नमस्कार, मी नेहा, Neha's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत भरल्या वांग्याची गावरान थाळी. चला तर मग सुरुवात करूया. भरलं वांग तयार करण्यासाठी आपण छोटे छोटे आकाराचे 6 वांगे, कांदा घेतलेला आहे चॉप करून, अद्रक लसणाची पेस्ट घेतलेली आहे, कोथिंबीर घेतलेली आहे, शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे आणि मसाले घेतलेले आहेत. सगळ्यात पहिले आपण पाण्यामध्ये थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे, जेणेकरून आपण हे कट केलेले वांगे काळे पडणार नाहीत. आता आपण हे वांगे कट करून या पाण्यामध्ये टाकून ठेवायचे. असेच सगळे वांगे कट करून घेऊ. आता आपण हे या मिठाच्या पाण्यामध्ये टाकून ठेवलंय, तोपर्यंत आपण याचा मसाला तयार करून घेऊ. एका प्लेटमध्ये आपण शेंगदाणे भाजून घेतलेले, त्याचा कूट केलेला आहे, तो घेतला आहे. त्याच्यामध्ये अर्धी अद्रक लसणाची पेस्ट टाकून घ्यायची आहे. फोडणीच्या वेळेला आपल्याला थोडी लागणार आहे. भरपूर कोथिंबीर घ्यायची आहे. हळद घ्यायची आहे. गरम मसाला घ्यायचा आहे. आपला रेग्युलर मसाला घरी बनवतो तो वाला घ्यायचा आहे. थोडीशी हिंग घ्यायची आहे. मीठ घ्यायचं आहे चवीनुसार. 1 चमचा कश्मीरी लाल मिर्च घ्यायची आहे. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण हे मसाले या वांग्यामध्ये भरायचं आहे. त्यासाठी आपण थोडंसं 1 चमचाभर पाणी याच्यामध्ये मिक्स करायचं आहे आणि हे सगळे मसाले एकत्र करायचे. आता आपण एक एक वांगे याच्यातून काढून घ्यायचं आहे आणि हा मसाला याच्यामध्ये वांग्यांमध्ये भरून घ्यायचा आहे. असेच आपण सगळ्या वांग्यांमध्ये हा मसाला भरून घेऊ.
थोडा मसाला आपण ठेवलेला आहे. एक कढई घेतलेली आपण, त्याच्यामध्ये आपल्याला 3 चमचे तेल टाकून घ्यायचं आहे. तेल तापलेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये थोडीशी मोहरी टाकून घेऊ. मोहरी तडतडली की त्याच्यामध्ये आपण जिरा टाकून घेऊ, हिंग टाकून घ्यायची आहे. हा कांदा बारीक चॉप केलेला तो टाकून घ्यायचा आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. कांदा लाल होईस्तोवर आपल्याला परतायचा आहे. कांदा थोडा लालसर झालेला आहे. आता आपण ही अद्रक लसणाची पेस्ट याच्यामध्ये टाकून घ्यायची आहे. आणि या अद्रक लसूणही परतलं गेलंय, त्याचा सुगंधही येतोय. आता त्यामध्ये आपण हा उरलेला मसाला जो आपण साईडला काढून ठेवला होता तो टाकून घेऊ आणि मिक्स करून घेऊ. आता याच्यामध्ये आपल्याला काही सुके मसाले टाकून घ्यायचे. अर्धा चमचा हळद टाकायची आहे, 1 चमचा धने पावडर टाकायची आहे, 1 चमचा गरम मसाला टाकून घेऊ, काश्मीरी लाल मिरची पावडर टाकून घ्यायची आहे. व्यवस्थित हलवून घ्यायचे. मसाले आपले व्यवस्थित परतले गेलेले आहेत, त्यांचा सुंदर सुगंध येतोय. आता त्याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊया. व्यवस्थित हलवून घ्यायचंय. इकडे आपण पाणी गरम करायला ठेवलं होतं ते आपण याच्यामध्ये टाकून घेऊया आणि व्यवस्थित हलवून घेऊया.
आता आपण वांगे ह्या मसाल्यांमध्ये सोडूया. आणि वांगे आपण या मसाल्यामध्ये एकदा कोट करून घेऊया. आता आपण याच्यावर झाकण ठेवून 5 मिनिटं वांगे शिजू द्यायची आहेत. आता आपले वांगे चेक करू. या स्टेजला आपण याच्यामध्ये हवं तितकं पाणी टाकून घ्यायचं आहे. यामध्ये गरमच पाणी ओतायचं आहे. आणि व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. आणि 2 ते 3 मिनटं आपण हे मंद गॅसवर राहू द्यायचं आहे. आपली भाजी तयार झालेली आहे. आता आपण कोथिंबीर टाकून घेऊ आणि गॅस बंद करून घेऊ. एकीकडे आपण डाळ आणि भात दोन्ही शिजायला ठेवलेले आहेत. एकदा चेक करू भात आपला झालाय की नाही. भात आपला झालेला आहे. गॅस बंद करू. डाळही आपली शिजलेली आहे. आता आपण फोडणी द्यायला घेऊ. पातेल्यामध्ये 1.5 चमचा तेल घेतलेला आहे. मोहरी टाकून घेऊया. मोहरी तडतडली, जिरे टाकून घेऊ. लसूण कुटून घेतलाय तो टाकून घेऊ. हिंग टाकून घ्यायचा आहे. हिरवी मिरच्या पोट फाडून ठेवल्या होत्या त्या टाकून घेऊ. कढीपत्ता टाकून घेऊ. टोमॅटो टाकून घ्यायचा आहे. हळद टाकून घ्यायची आहे.
थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊ आणि आपण डाळ टाकून घ्यायची त्यामध्ये. आणि आपल्या डाळीला उकळी येऊ द्यायची आहे. मीठ टाकून घ्यायचंय. आता आपले डाळ उकळायला ठेवून देऊ. डाळ आपली उकळलेली आहे, आपण ती काढून घेऊ. ज्वारीची भाकर तयार करण्यासाठी आपण ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. आता त्याच्यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी टाकून पीठ मळून घ्यायचं आहे. पाणी थोडं थोडंच टाकायचं आहे. व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. पीठ व्यवस्थित मळलं की आपल्या भाकऱ्या तुटत नाहीत. आपलं पीठ तयार झालेलं आहे. आपल्याला भाकरी करायला घ्यायची आहे. पोलपाटावर मी थोडंसं सुकं पीठ घेतलेलं आहे. आता एकाच दिशेने आपल्याला भाकरी थापायची आहे. जास्त पिठाचा वापर करायचा नाही, एकाच दिशेने आपल्याला भाकरी थापत राहायची आहे. पीठ चांगलं मळल्यामुळे आपले भाकरी फाटत नाहीये. पातळ अशी भाकरी तयार करून घ्यायची. आपली भाकरी थापून झालेली आहे. आता आपण ही शेकायला घेऊ. शेकण्यासाठी आपण तवा ठेवलेला आहे. एकदम पातळ अशी भाकर तयार झालेली आहे आपली. पाण्याने वरच्या बाजूनी भाकरीला सगळीकडून पाणी लावून घ्यायचंय.
पाणी लावून झाल्यानंतर आपण हिला पलटवून घ्यायची आहे. खालची बाजू व्यवस्थित भाजू द्यायची आहे. चेक करू खालची बाजू झालेली आहे का नाही. आपली खालची बाजू शेकली गेलेली आहे. आता आपण ही वरची साईड शेकून घेऊ. गॅस मोठा ठेवायचा आहे आणि भाकर व्यवस्थित शेकून घ्यायची आहे. गॅस फास्टच ठेवायचा आहे आणि सगळीकडून भाकर आपण शेकून घ्यायची आहे. आपली भाकरी टम्म फुगलेली आहे, पाहू शकता. भाकरी आपली झालेली आहे. आपण आता ही काढून घेऊ. तव्यावर आपण थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे. तेल थोडंसं गरम झालं की त्याच्यामध्ये आपण या हिरव्या मिरच्या घालून घ्यायच्या. मिरच्या व्यवस्थित भाजून घ्यायच्या. 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या टाकायच्या, शेंगदाणे टाकायचे. व्यवस्थित आपण हे भाजून घ्यायचंय. आपल्या मिरच्या आणि शेंगदाणे व्यवस्थित भाजले गेलेले आहेत. आता आपण ठेचा तयार करायला घेऊ. एका तांब्याच्या साहाय्याने आपल्याला हे चेचून घ्यायचं आहे. आपला ठेचा तयार झालेला आहे. आता आपण ह्याच्यात थोडंसं मीठ टाकून घेऊ आणि व्यवस्थित हलवून घेऊयात. आपला भरली वांगी, झणझणीत ठेचा, डाळ, त्याच्यावर साजूक तूप आणि आपली मऊ लुसलुशीत पातळ अशी ज्वारीची भाकरी.